मित्रांनो, कधीकधी आपल्यासोबत असे काही भयानक प्रसंग घडतात ज्याची आठवण आपल्या मनात नेहमीसाठी राहते. असाच एक अनुभव मी आपल्याला सांगणार आहे. तर पुढील कथा त्याच्याच शब्दात ज्याच्यासोबत हा अनुभव घडला आहे. थंडीचे दिवस होते. शेतीची कामे अशी फार नव्हती, म्हणून कामाचा काही एवढा बोजा नव्हता. संध्याकाळची वेळ झाली होती आणि सोबत काम करणाऱ्या शेतमजुरांचं बोलणं कानावर पडत होतं. अरे भिका, तू रात्रीला आहेस ना सोबतीला? कशासाठी रे दाद्या? म्हणजे तू विसरलास वय भिका? अरे तुला सकाळीच सांगितलं ना, आपल्याला जत्रेला जायचंय. आज रात्रीला तिथं बोकड कापणार आहेत. आज रात्री मटण मिळेल की मिळेल की खायला? अरे होय दाद्या, मी विसरलोच की. खूप दिवस झालं मटण खाऊन, आज चांगलं पोटभर खाऊया. असं म्हणत ते दोघं हसत हसत कामे संपवण्यासाठी घाई करायला लागले. त्यांचे बोलणं ऐकून मा माझ्याही तोंडाला पाणी सुटले, कारण विषय मटणाचा होता. मी पण त्यांच्या जवळ जाऊन विचारलं, मला पण घ्या तुमच्या संगतीला, मी बी लई दिस झाली मटण खाल्लं नाही. चालतंय, तू पण ये, तू कुठं आमच्या ताटातलं खाणार आहेस, चल तू पण. असे बोलून आम्ही राहिलेली कामे पटपट करायला लागलो. संध्याकाळ झाली आणि आमची कामे पण. आम्ही आमचा रोजचा भत्ता घेतला आणि ठरवलं घरी जाऊन तयारी करून अर्ध्या तासात पुन्हा गावात भेटायचं. त्याप्रमाणे आम्ही निघालो आणि मी सर्वांच्या आधीच घरी गेलो. तिथे मी सगळी माझी तयारी केली आणि सर्व आधी येऊन दोघांची वाट बघत गावाच्या पाराजवळ उभा राहिलो. अर्ध्या तासाने भेटायचं ठरलेलं, पण तास झाला तरी दोघांचा काय येण्याचा पत्ता नव्हता आणि मी पण त्यांची वाट बघून वैतागलो होतो. त्यातच पाराजवळ बसलेल्या तीन चार म्हाताऱ्यांपैकी एकाने विचारलं, काय र, कोणाची वाट बघत बघत बसलायस तंगावलेल्या बैलागत?
त्या म्हाताऱ्याने माझी थट्टा करत विचारलं. मी सांगितलं, अहो तात्या, जत्रेत आज बोकड कापले ती, मटण खायला निघालोय, पण अजून जोडीदारांचा पत्ता नाही, म्हणून थांबलोय वाट बघत. तेव्हा तात्यांनी विचारले, कोण येते संगतीला? मी म्हणालो, पाटलाच्या रानात मी, भिक्या आणि दाद्या काम करतो. तेव्हाच आमच्या आमचा आजचा कार्यक्रम ठरला. पण ही दोघं कुठं उलटलेत कोणास ठाऊक. तात्यांनी विचारलं, वड्याजवळच्या आळीतले होय? मी होकारार्थी मान हलवली. त्यावर तात्या म्हणाला, अरे त्या दाद्याच्या आईची तब्येत बिघडलेली आहे. तो आणि त्याची बायको त्याच्या आईला घेऊन तालुक्यात गेलीत. आणि भिकाचं काय? त्यावर तात्या म्हणाले, त्यांनी मला काय सांगितलं नाही बाबा. तितक्यात लांबूनच भिकाचं पोर येताना दिसलं. ते येऊन मला बोललं, काका थांबा दहा मिनिटं, पप्पा येत आहेत. आणि आईने सांगितले, जास्त रात व्हायच्या आत दोघं बी घरी या. असं बोलत त्या पोरानं कापडाची पिशवी आणि डबा दिला आणि बोलला, आम्हाला पण घेऊन या थोडंफार मटण. मी बोललो की तुझ्या बापाच्याच हातात द्यायचेच की. त्यावर तो म्हणाला, पप्पांना माहीत नाही मी तुम्हाला निरोप द्यायला आलेलो आहे, आणि जर त्यांना कळालं की मी तुम्हाला निरोप द्यायला आलोय तर ते खूप चिडतील. मी त्याला म्हटलं, ठीक आहे, जा पळ घरी. आणि काही वेळाने भिका आला. मग मी त्याला विचारलं, निघायचं का? त्यावर भिका म्हणाला, चल लवकर, इथंच लय उशीर झालाय आपल्याला, आणि जास्त रात व्हायच्यात परत गावात यायचे. तसे आम्ही लगोलग निघालो. वाटेत मी भिकाला विचारलं, दादाच्या आईची तब्येत अचानक कशी बिघडली रे? तेव्हा तो म्हणाला, आरतीची तब्येत असतेच नरम गरम, थंडीत तिला वाताचा त्रास जरा जास्तच होतो, म्हणूनच तिला नेले तालुक्याला. मी बोललो, आता आपण निघालोच आहोत मटण खायला, तर एक एक क्वार्टर मारूया. त्यावर भिका म्हणाला, मला झेपत नाही माहीत आहे ना तुला, आणि तू तरी कुठं रोज पितोस, तुला तलब लागायला, राहू दे दारूचं. त्यावर मीच हट्ट केला आणि त्याला वाईन शॉप जवळ घेऊन गेलो. तिथं दोघांनी एक एक क्वार्टर घेतली आणि मी जादा नाईन्टी घेतली. दोघांनी आपापली क्वार्टर संपवली आणि निघालो दुसऱ्या गावच्या दिशेने जत्रेतलं मटण खायला.
आम्ही दोघं हलत डुलत रस्ता मोजत मोजत मंद गतीने जात होतो. भिका बायकोचे गुऱ्हाळ काढून तिला शिव्या देत चालत होता आणि मी ते न ऐकल्यागत गाणी बडबडत चाललेलो. तितक्यात तो म्हणाला, थांब जरा, मला जोरात लघवीला आली. मी म्हटलं, थांब, मी पण येतो. आम्ही दोघं हलकं होत असताना भिका म्हणाला, अरे ह्या कॅनलच्या रस्त्याने गेलो तर तासभर लवकर पोचू गावात. मी म्हटलं, अरे ह्या रस्त्याला लाईट नाही, उगा हा रात्रीचं काय साप विसाचं भ्या, जाऊया की सरळ. त्यावर भिका म्हणाला, तुला यायचंय तर ये, मी तर चाललो ह्या रस्त्याने. <clears throat> असं बोलून भिका पुढे निघून गेला आणि मी त्याच्या मागे मागे चालत होतो. दोघांमध्ये हाके एवढं अंतर असेल. त्यांनी हातातली टॉर्च चालू केली आणि वाट काढत काढत आम्ही निघालो. त्याच्या मागे मी थोडे अंतर पुढे गेलो आणि राहिलेली नाईन्टी पीत प्यायला घेतली. मी भिक्याला विचारलं, अजून किती लांब आहे गाव? अरे अजून पंधरा वीस मिनटं लागतील. मी बोललो, चल लवकर, जाम भूक लागली. तितक्यात आम्हाला थोड्या अंतरावर अंधारात दिवट्या म्हणजेच मशाली दिवट्या नाचवताना दिसल्या. मी बोललो, अरे भिक्या पोचलो का रे? तो म्हणाला, नाही रे, अजून लांब आहे गाव. मी म्हणालो, मग तिथं काय चालू आहे? तो म्हणाला, मला दिसतंय पण नको तिथं जायला, तू सांगते चल, पोचू थोड्या वेळातच. मी म्हटलं ठीक आहे. थोड्या वेळाने मला पुन्हा लघवीला लागली. मी भिक्याला आवाज दिला, भिक्या थांब जरा, पुढं पळू नकोस, मला जरा हलका होऊ दे. त्यावर तो म्हणाला, नाही कुठं पळत, हळूहळू चाललोय, तू उरक आणि ये तसं. मी हलकं होण्यासाठी थांबलो. थंडी आणि दारूमुळे जरा जास्तच वेळ लागला हलकं व्हायला. आणि हलकं होऊन मी भिक्याकडे बघितलं तर आता तो खूपच पुढे निघून गेला होता आणि आता त्याच्यापर्यंत माझी हाक पण पोचत नव्हती. त्यात दारूची झिंग पण आता चढली होती आणि पोटात काय नसल्याने फार झिंगलो होतो. सरळ रस्ता वळण घेत चालत होतो.
काही अंतरावर एक माणूस दिसला. तो मी त्याच्याजवळ येण्यासाठी थोडा वेळ थांबलेला. मी जवळ जाताच मला म्हणला, पाहुणं जत्रेला निघालाय वाटतं. मी हो म्हणत मान हलवली. त्यांनी म्हटले, मी पण निघालोय मटण खायला, तेवढीच सोबत तुमची जत्रेपर्यंत. चालतंय की, मी बोललो आणि विचारलं, माझा जोडीदार दिसला का तुम्हाला? त्याच्या हातात टॉर्च होता. मी हलका व्हायला थांबलो तोवर तो लय पुढे गेला. तो माणूस म्हणाला, मी त्याला आवाज दिला पण तो काय मागं वळाला नाही, उलट सरासरा पुढं निघून गेला. मी दोन शिव्या देत म्हणालो, आता भेटू देस तो मला, गावात चांगलं त्याला सुनावतो. सोबत निघालोय तर मध्येच सोडून कुठं पळाला? तो माणूस म्हणाला, जाऊ द्या राव, नका मनाला लावून घेऊ एवढी बारीक गोष्ट. मी म्हटलं ठीक आहे. आणि मग त्याच्याशी विचारपूस करायला लागलो. तुम्ही मधूनच कुठून आलात? तो म्हणाला, माझं घर रानात आहे, मी ह्याच गावचा आहे. मी बोललो, मग ठीक आहे. आम्ही एकत्र चालत होतो. मला अचानक फार थंडी वाजायला लागली. त्यावर तो माणूस म्हणाला, पाहुणं कॅनल जवळ आहे ना, म्हणून तुम्हाला थंडी वाजत आहे. मी हो म्हणालो आणि हात चोळत कानाला लावले. तो म्हणाला, पुढे शेकोटी पेटवलेली आहे, तिथे थोड्या वेळ बसू म्हणजे तुमची थंडी जाईल. मी म्हणालो, लवकर चला. काही अंतर कापल्यावर मला भली मोठी शेकोटी पेटलेली दिसली. तिथे शेकोटी घेत पाच दहा मिनिटे बसलो, पण तो माणूस काय शेकोटीजवळ आला नाही. नंतर मला शेकोटीजवळून जळलेल्या मांसाचा कुबट वास यायला लागला. मला तो वास सहन होईनासा झाल्यावर मी तिथून उठून निघालो. त्यावर तो माणूस हसत हसत म्हणाला, गेली का थंडी तुमची? मी म्हणालो, हो, चला आता जाऊ लवकर. आणि आम्ही निघालो. तो माणूस तिथं जागरण गोंधळ चालू झालंय वाटतं. मगाशी लांबून दिवटे नाचवताना दिसलेल्या त्या आता स्पष्ट दिसत होत्या.
ती लोक जरा विचित्र वाटत होती. चेहऱ्यावर काही हावभाव नाही, पण एक संग एक ताल दिवट्या नाचवत होती. आणि गोंधळात कोण कोणी देवाची गाणी बोलत नव्हते. फक्त ढोल बडवणं चालू होतं. मी जास्त काही विचार न करता जेवायच्या पंक्तीला जाऊन बसलो. पण तिथे सुद्धा बसलेल्या माणसांच्या चेहऱ्यावर कोणतेही हावभाव नव्हते आणि ते मटणाचं कालवण भाकरी किंवा भाताशिवाय तसंच खात होते. आणि कोणाच्या ताटाबाहेर चोखून टाकलेली हाडं पण नव्हती. म्हणजे ती माणसं बहुतेक हाडं पण चावून खात होती. तितक्यात माझ्या ताटात मटण आलं. मी भाकरी मागितली तशी ती लोकं माझ्याकडे आश्चर्याने बघायला लागली. मी पण जरा चुकल्यासारखे बघत मान खाली केली. थोड्या वेळाने तो माणूस आला जो माझ्यासोबत चालत होता. त्याने मला भाकरी वाढली आणि भातही वाढला. मी त्याला बोललो, तुम्ही पण बसा जेवायला. तेव्हा तो म्हणाला, तुमचं झाल्यावर मी बसतो. मी बोललो, ठीक आहे. आणि मटण खायला सुरुवात केली. ताटातलं मटण संपत आलं की कोणीतरी परत मटण वाढून जायचं. मी पण पोटभर मटण खाल्लं आणि माझं झालं की पंक्तीतून उठलो. पण माझ्या अगोदर बसलेली माणसं अजूनही ते त्याच पंक्तीत बसलेली होती. कोणीही जागेवरून उठलं नव्हतं. मी उठलेलं बघून त्यातील दोघे तिघे मात्र माझ्याकडे रागाने बघायला लागले. मी जास्त वेळ तिथे न थांबता त्या माणसाला आणि भिक्याला शोधायला सुरुवात केली. पण मला आता तिथे तो माणूस आणि भिक्या हे दोघेही दिसत नव्हते. आणि मला मटण खाल्ल्यामुळे गुंगी चढायला लागली होती. मी जरा वेळ त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला. नाही सापडते असं लक्षात आल्यावरती मी एक साफ जागा बघून तिथे थोडा वेळ कलंडलो. मला लगेच झोप लागली. मी आता चांगलाच झोपलो होतो. काही वेळाने माझ्या कानावर ढोल बडवण्याचा आवाज येऊ लागला. मी डोळे उघडे उघडले तेव्हा त्या लोकांनी मला घेरले होते आणि गोल फिरवत दिवट्या नाचवत होते. हा माझ्यासोबत घडणारा प्रकार बघून माझी झोप उडालेली आणि भीतीने दारूची पूर्ण झिंग उतरली होती.
मी होतो त्या अवस्थेत उठून पळायला सुरुवात केली. तोच त्या माणसाने मला अडवलं आणि म्हणाला, कुठं चाललंयस पळून? तू मटण खाल्लंस ना? पोटभर जेवलास ना? आता माझी भूक भागवायची, आता माझी वेळ आहे जेवायची. असं म्हणत त्यानं त्याचा हात माझ्या गळ्याजवळ आला आणला आणि माझा गळा पकडला. मी त्याचा हात झटकला आणि जोरात पळू लागलो. तसा तो माझ्याकडे बघून हसत म्हणाला, कुठे जाशील पळून? आता तुला खायचं आहे मला. ही आमची जत्रा आहे, भूतांची जत्रा. असं म्हणत तो माझ्याकडे पळत पळत येऊ लागला. त्याचा पूर्ण वेश बदललेला होता. डोळे संपूर्ण लाल झाले होते, दात बाहेर आलेले होते. त्याची उंची आता आठ नऊ फूट इतकी वाढली होती आणि शरीर तसंच धिप्पाड झालेले होते. तो एक खवीस होता आणि तो आता मला पकडण्यासाठी जोरात पळत येत होता. मी जीव मुठीत धरून पळत होतो. काही अंतर पुढे आल्यावर मी त्या माळरानाच्या बाहेर मुख्य गावाच्या रस्त्यापर्यंत पोचलो. तिथे कोपऱ्यावरच म्हसोबाचं छोटं मंदिर होतं. मी तिथं लोळत पडत पडत पोचलो. तेव्हा मी त्याला रागात आरोळी देताना ऐकले, आज वाचलास, पुन्हा घावलास तर अख्खा खाईल. मी घामाने पूर्ण भिजलेलो आणि तिथे म्हसोबाच्या मंदिराजवळ रात्रभर पडून होतो. सकाळी जाग आल्यावर मी घडलेला प्रकार घरी सांगितला. त्यावर मला घरातली लोकं म्हणाली, तू आडवाटेने गेलास तेच तुझं चुकलं. तुझं नशीब मोठं म्हणून तू वाचलास. त्या खविसाच्या तावडीतून कोण वाचल असं आत्तापर्यंत कधी कानावर आलेलं नाही. मी म्हणालो, भिक्याने मला त्या रानात एकटं सोडलं. त्यावर घरातली मंडळी म्हणाली, त्याने त्या खविसाला बघितलं आणि तो तसाच मागं फिरला. घरी आला. आता त्याला खूप ताप आला आहे. मी म्हटलं, बापरे, म्हणजे आम्ही गेलेलो मटण खायला, पण आमचंच मटण शिजणार होतं तिकडे.
तसाच मी उसासा देत देवाजवळ आलो. देवाळ देव्हाऱ्यातील भंडारा डोक्याला लावला आणि देवाचे आभार मानले. पण रात्री खाल्लेल्या मटणाची चव अजून जिभेवर तशीच होती. जीवावर आलेलं, पण भूतांच्या जत्रेतलं मटण बाकी भारीच होता. मटण भारीच होता. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की ह्या कथेला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या भास की आभास ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही अशाच भूतांच्या कथा असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये शेअर करा. तुमची कथा तुमच्या नावासहित सांगितली जाईल. धन्यवाद.